वसईमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. वारंवार धाव घेऊन सुद्धा ही पोलिसांकडून काहीच मदत न मिळाल्या कारणाने अखेरकार त्या तरुण पीडिताने एक सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केली आहे आणि ह्या पोस्ट पाहता आंबेडकरवादी संघटनेने पुढाकार घेऊन त्याला मदतीची धाव दिलेली आहे. या संपूर्ण विषयावर बोलण्याकरिता माझ्याबरोबर सुशांत पवार जी आहेत, ज्यांनी ह्या गोष्टीला पुढाकार दिला आणि याला वाचा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुशांतजी, नेमकं काय प्रकरण घडलेलं आणि नेमकं काय प्रकरण आहे?
अ, आपण पाहिलं असेल की सोशल मीडियावरती एका तरुणाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओचं त्या तरुणाचं नाव आहे नितीन दनाणे म्हणून आणि नितीन दनाणे अ, आपल्याकडे आला आणि मी आम्ही त्याला कॉन्टॅक्ट केलं की नक्की काय घडलेलं आहे. अ, काय घडलेलं आहे त्यांनी सांगितल्यानंतर अ, असं त्याची पार्श्वभूमी होती की तो ज्या हद्दीमध्ये राहतोय, वाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहतोय, तर तिथे त्याच्या दिवाळीच्या अ, वेळेला त्याच्या घरात फटाके फोडलेले आणि घर जाळण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्या अनुषंगाने त्यांनी तक्रार दिली होती. त्या तक्रारीचा मनात राग धरून तिथे जे काही सवर्ण आहेत आजूबाजूला राहणारे, ह्या लोकांनी अ, त्याच्या विरोधात जातीवाचक म्हणजे जाती अ, वाला व्यवहार सुरू केलेला. त्याला त्रास देत होते, जातीवाचक शिवीगाळ देत होते. पाणी भरताना मुद्दामून त्यांनी अ, घेतलेलं पाईप मुद्दामून धुवून घेणं की तू ह्या कमी जातीचा आहेस, असा प्रकार चालू होता. त्या अनुषंगाने त्यांनी ऍप्लिकेशन दिलं होतं वालिव पोलीस स्टेशनला की अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा. परंतु पोलिसांनी त्या ऍप्लिकेशनकडे दुर्लक्ष केलं आणि तिथे प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेतलेली नव्हती कोणती किंवा गुन्हाही दाखल केला नव्हता. आणि ह्याचे परिणाम असं झालं की अठ्ठावीस डिसेंबरला त्या तो ओला गाडी चालवतो मुलगा, त्याच्या गाडीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, ती तो फोटो फोडण्यात आला आणि तो त्यावेळेला पोलीस स्टेशनला गेला, तक्रार केली त्यांनी. तक्रारमध्ये पोलिसांनी फक्त एनसी घेतली आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी एनसी केली. हा राग मनात ठेवून त्या लोकांनी त्याला रॉडने आणि लाथाबुक्क्यांनी खूप मारहाण केली. मारहाण केल्यानंतर तो हॉस्पिटलला गेला एकोणतीस तारखेला, ऍडमिट झाला. ऍडमिट झाल्यानंतर सुद्धा त्याचा गुन्हा दाखल झाला नव्हता. त्याचा गुन्हा सहा तारखेला दाखल झालेला आहे आणि गुन्हा नॉर्मल दाखल झाला, त्यामध्ये अॅट्रॉसिटीचे सेक्शन्स दाखल नव्हते. आणि जे काही एक दोन अधिकारी आहेत ते त्याला घाबरवत होते की तू गुन्हा दाखल करू नको, नाही तर तुझ्यावरती ते लोक गुन्हा दाखल करतील. आणि ही भीती त्याच्या मनात होती आणि न्याय मिळत नाही म्हणून त्यांनी सोशल मीडियावरती तो व्हिडिओ व्हायरल केला. त्या व्हिडिओमध्ये तो म्हणतोय की मी खालच्या जातीचा आहे, मी वरच्या जातीत जन्माला आलो पाहिजे, खालच्या जातीत जन्माला येणं गुन्हा आहे, मी सर्वांकडे मदतीची अपेक्षा केली, मदत मिळत नाही. असा प्रकारचा तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जे काही वसई तालुक्यातले आंबेडकरवादी संघटना आहे आणि राजकीय पक्ष आहेत, आम्ही सर्वांनी जाऊन तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांच्याशी संपर्क केला.
इलेक्शन असल्यामुळे त्यांनी दोन दिवस आमच्याकडून टाइम घेतला आणि जो प्रकार एकोणतीस तारखेला घडला होता, एकोणतीस डिसेंबरला, त्याचा गुन्हा त्यांनी एकोणीस तारखेला अॅट्रोसिटी कायद्याअंतर्गत सेक्शन्स वाढवून घेतलेले आहेत.
सर नक्कीच, एक मिनिट आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न करतोय की कुठेतरी भारत देश स्वतंत्र होऊन आझादी होऊन आपण या स्वतंत्र देशात राहतोय, कुठेतरी देश प्रगतीच्या राज्यावर आहे आणि कुठेतरी ह्या सगळ्या जाती धर्माच्या बाबी समोर येत आहेत.
नक्कीच आपण हा जो महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, परंतु इथे जातीवादी व्यवस्था आजही कार्यरत आहे आणि ह्याला कुठे ना कुठे आपली तपास यंत्रणा आणि पोलीस प्रशासन जिम्मेदार आहे. जर ज्या वेळेला आपल्याकडे हा प्रकार येतो त्यावेळेला प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेतली किंवा त्याच वेळेला आपण जर ऍक्शन घेतली तर असे प्रकार पुढे घडणार नाहीत. परंतु अॅट्रोसिटीचं स्पेशल ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये विदाऊट प्रिलिमिनरी इन्क्वायरी कोणती प्राथमिक चौकशी न करता गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे, आरोपी अरेस्ट करणं गरजेचं आहे. पण वारंवार आपल्या मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयात दिसतं की अशा प्रकारे गुन्हे जेव्हा घडतात त्यावेळेला एक सामाजिक दबाव तयार होतो आणि मगच ते गुन्हे दाखल करून घेतले जातात. सहजासहजी असे गुन्हे दाखल करून घेतले जात नाही आणि हे पोलीस प्रशासनावरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा विषय आहे. कारण ज्या मुलांनी सहा लाख मेहनत करून तो तिथं घर घेतला होता राहण्यासाठी, तो त्याला स्वतःच्या मालकीचं घर सोडून एका ठिकाणी फक्त भीतीपोटी, जे वसई विरार एक महानगरपालिका क्षेत्रामध्ये येतोय, अशा विभागातील मुलाला फक्त माझ्या घरात मी राहिलो तर मला मारतील या भीतीपोटी त्याला भाड्याच्या घरात राहावं लागतंय. ह्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट इथे कोणतीच नाही आणि हे हा प्रश्न पोलीस प्रशासनावरती उपस्थित
नक्की सर, आता ॲट्रॉसिटीचा गुन्हाही दाखल झालेला आहे आणि पुढची पोलिसांची भूमिका ही त्याला अरेस्ट वगैरे काय झालेली आहे?
नाही. अजून आरोपी अटक झालेले नाहीयेत असं मला फिर्यादीकडून आज कळालं आणि एसीपी सरांकडे आता तो गुन्हा वर्ग झालेला आहे, तर नक्कीच ते त्याला अरेस्ट करतील आणि जर अरेस्ट केला नाही तर मग पुन्हा एकदा सामाजिक दबाव आम्हाला वाटते की रस्त्यावर उतरूनच न्याय मिळावा घ्यावा लागेल. पण आरोपी आतापर्यंत अरेस्ट झालेला नाही.
धन्यवाद सर, आपण आपला वेळ दिला आणि आमच्याशी बातचीत केलं. संपूर्ण विषय आपल्याला लक्षात आला असेल, कुठेतरी देश या प्रगतीवर आहे, कुठेतरी जातीवादाचे प्रश्न निर्माण करून कुणाला मार देणं आणि मार देऊन सुद्धा तो वारंवार तक्रार देऊन सुद्धाही तक्रार न घेणं आणि कुठेतरी तो भीती पोटपोटी एक सोशल मीडियावर व्हायरल करताना जे असे जे लोक आहेत, जे लोक त्याच्या मदतीला धावले आणि अखेर पुढाकाराने त्यावर जे आरोपी आहेत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झालेला आहे. पण या सगळ्या भूमिकेवर कुठेतरी पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होताना पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन रवीसह मी निलेश महाडिक, नालासोपारा.